Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथून जवळच असलेले पासर्डी गावातील एकनाथ किसन पाटील व युवराज हिम्मत पाटील या दोघांच्या बंद घरांचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने लाखोंचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना आज दिनांक 20 जुलै शनिवार रोजी पहाटे 5 वाजता उघडकीस आली आहे. पासर्डी येथील रहिवासी एकनाथ पाटील व युवराज पाटील हे दोघेही कामानिमित्त बाहेरगावी गेले असल्याने आज 20 जुलै रोजीच्या मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दोघेही घरांचे कुलूप तोडून लाखोंचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेने परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती गावातील नागरिकांनी व नातेवाईकांनी तात्काळ भडगाव पोलीस स्टेशन येथे दिली असता भडगाव पोलीस स्टेशन घटनास्थळी दाखल होत भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चंद्रसेन पालकर, सहाय्यक फौजदार छबुलाल नांगरे, रवींद्र पाटील, अमजद पठाण सह पोलीस कर्मचारी यांनी पंचनामा करत तपास चक्र फिरवायला सुरुवात केली आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
हो, तोडले ना कुलूप. दोघं कुलप तोडून टाकले.
काका गावाला गेले 5-6 दिवसापासून. रात्री चोरी झाली, कडी कोण तोडून त्यांनी बरोबर 8 तोळा सोनं, 20 भार चांदी आणि कॅश 70,000 रुपये गेले.
अच्छा, पोलिसाला कंप्लेंट कोणी दिली मग?
हो, पोलिसाला काकांनी त्यांनी, मोठे काका, म्हणजे मोठ्या काकांनी.
आले होते का?
हां.
काय सांगितलं त्यांनी?
पोलिसांनी ते आपले केले, आपलं पंचनामा केला आणि गेले पंचनामा.
अच्छा.
तिथं तक्रार नोंदवायला
म्हणजे टोटल किती नुकसान झालं तुमचं?
टोटल आता हे हिशोबावर आहे ते आता. 8 बार 8, 8, 20 भार चांदी, 8 तोळा सोने आणि कॅश 70,000 रुपये.
बरोबर. किती वाजायच्या लगभग घटना घडली?
ते काय सांगता?
ते काय सांगते, सकाळी पाहिलं मग आम्हाला पाठव.
सकाळी 7, 5:30 वाजायला, 5:30, 6ला उठला लोक तेव्हा.
अच्छा, तेव्हा तुम्हाला माहीत पडलं?
हा, तेव्हा हे दार आमच्या मोठ्या भावाचं घर आहे
पोलिसात कंप्लेंट दिली का मग?
हां, कंप्लेंट दिली आहे.
चालेल.